ओम नमो चैतन्य शक्ती अष्टलक्ष्मी महालक्ष्मी माता जागृताय नमः. तस्मै नमः, तस्मै नमः, तस्मै नमो नमः. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमच्या माझ्या या यूट्यूब चॅनलवरती. आजच्या दिवस तुम्हाला खूप छान सुखाच्या आनंदाच्या जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिन्यातला शेवटच्या गुरुवार महालक्ष्मीच्या उद्यापन आपल्याला करायचे आहे. आता काय झालं, प्रत्येकाने महालक्ष्मी व्रत केलं, कहाणी फक्त उपवास केला, मांडणी नाही केलं, तर कहाणी मांडणी केलं, उपवास नाही केला. प्रत्येकाने आपल्याला श्रद्धेप्रमाणे माता लक्ष्मीचे जे काही त्यांनी गुरुवार करायला भेटले, अगदी तिसरा किंवा चौथा नाही तर पहिला तिसरा, ज्या पद्धतीने त्यांना करता आला त्यांनी ते केले. आता माता लक्ष्मीच्या व्रताच्या संगत करायची आहे. आपण उद्यापन करत असताना बरेच वेळा असं होतं की बरेच ठिकाणी असं घडलं आहे की जे नारळ होता माता लक्ष्मीसाठी चारही गुरुवार आपण एक नारळ ठेवला होता, त्या नारळाचे काय करायचं किंवा आमच्या त्या नारळाला तडा गेला आहे. आता जर तुमच्या नारळाला तडा गेले असला तर ते नारळ तुम्ही विसर्जन करावे आणि शेवटच्या गुरुवारी तुम्ही नवीन नारळ घेऊ शकता. आणि उद्यापन झाल्यावर म्हणजे अगदी शुक्रवारी उद्यापन झाले की ते नारळ तुम्ही फोडावे आणि तुम्ही सगळ्यांनी त्यांची प्रसाद म्हणून खावावे. त्यांच्याबरोबर जी सुपारी आपण ठेवलेली होतं कळसामध्ये, ज्या सुपारी आपण ठेवत असतो ठेवलं तर त्या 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 सुपारी आहे तर ती तुम्ही कुठलेही पण पूजेच्या त्या मांडणीसाठी नंतर जेव्हा आपण कळसाची स्थापना करतो तेव्हा ती 1 रुपये आणि सुपारी तुम्ही वापरू शकता किंवा 1 रुपये तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये किंवा जिथे जिथे तुम्ही पैसे ठेवता त्या ठिकाणी ठेवू शकता. पण जी सुपारी आहे ना ती तुम्ही वाळून नका, वाळून, कारण ती पाण्यात असतो, मग ती वाळून तुम्ही दुसऱ्या वेळेस जेव्हा पण तुम्हाला मांडणी करता होईल तेव्हा ती तुम्ही करू शकता. आणि जे तुम्हाला नारळाच्या सांगितलं आहे तर ते उद्यापन झाल्यावर म्हणजे शुक्रवारी तुम्ही अगदी ते नारळ फोडून खाऊ शकता. त्यांची इच्छा आहे की त्यांची इच्छा आहे, अमावस्या आहे मग नारळ फोडू का? त्यांची इच्छा नसेल तर त्यांनी मग शुक्रवारी शनिवारी खाऊ जाऊन घ्यावे आणि मग तुम्ही रविवारी वगैरे नारळ फोडून खाऊ शकता. त्याची गोडच करावं किंवा ते प्रसाद म्हणून सगळ्यांनी खाऊ शकता. आता काही करणारी कोण बरेच महिला उद्यापन करणं शक्य होणार नाही आहे की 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 बहुन ज्यांनी गुरुवारच्या केले नाही, पण आपल्याला असतं असतं ना की काही कारणामुळे मला गुरुवार करायला मिळाला नाही, मग तुम्ही शेवटच्या गुरुवारी सगळं करायच्या भरपाई तुम्ही करू शकता. काय करू शकता? तर हे शेवटच्या गुरुवारी आहे ना, त्या दिवशी अर्थात माता लक्ष्मीसोबत भगवान विष्णूची पण सेवा म्हणजे तुम्ही सत्यनारायण करू शकता. ज्यांनी संपूर्ण मार्गशीर्ष महिन्यात काहीही करणं शक्य झालं नाही त्यांनी या मार्गशीर्ष गुरुवारी म्हणजे परवा ज्या काही सेवा सांगते आहे तेवढंच त्या यथाशक्ती करण्याचा प्रयत्न करा. जेवढा होईल तेवढा करणं. महिनेभर काहीच केलं नाही तर ते एक दिवस आहे की आपण ज्या काही सेवा आपल्याला आपल्याकडून राहिलेली आहे त्यांची भरपाई आपण करू शकता. तर नक्कीच तुम्ही सत्यनारायण आता मला सत्यनारायण मांडणी कुठे करायची आहे? देवघरात तिथे आपण माता लक्ष्मीची मांडणी केली आहे, त्यांच्या शेजारी सत्यनारायणाच्या मांडणी करायच्या. उजवीकडे करू का? उजवीकडे केलं तरी चालते. तुमच्या तुमच्या घराच्या दिशा अनुसार तुम्ही भगवान विष्णू म्हणजे सत्यनारायणाच्या मांडणी तुम्ही करू शकता. हा झाला पाहिजे. दुसरा गुरुवारी करणं शक्य झालं किंवा काही अडचणीमुळं आम्ही नाही केलं, मग असे वेळीसुद्धा तुम्ही चौथा गुरुवारी मांडणी करू शकता. तुम्ही उद्यापन सुद्धा करू शकता. आता उद्यापन करणं म्हणजे काय, त्या व्रताच्या संगत करायची असतो पण.
असतो, पण तिसरा गुरुवारी झाला नाही मांडणी करणं शक्य तर मांडणी करू शकत नाही. 1, 2, 3, 5, सवासिनी असेल तेवढा तुम्ही जेवू घालू शकता किंवा कुमारिकासुद्धा बोलून तुम्ही जेवू घालू शकता. बरेच वेळ असे असं असं वाटतं की कुमारिकेला बोलवलं तरी चालतंय, कधी कधी महिलाला बोलवलं तरी चालते, एक तरी भेटलं तरी तुम्ही घालू शकता, असं काही नाही. बरे करायच्या. मग जरा तुम्ही जिथे कमाल जातं, अगदी आपली एखादी मैत्रीण असती, शेजारची मावशी असती, कोणीतरी तर असेल ना जे तुमची घरी येईल, त्यांना तुम्ही म्हणा मानपान करा. अगदी एक बाई आली तर चालेल, कारण बरेच असे वेळेस अगदी मंदिरात जाऊन सुद्धा तुम्ही यथाशक्ती तुमच्या इच्छे असेल तर तुम्ही दान करू शकता. जिथे सवासिनी असेल तर त्यांची ओटी भरू शकता, पण आपण आपला असतो ना की त्यांची ओटी भरू शकता. आपला असतो ना हे माझ्या घरात एक तरी सवासिनी आली पाहिजे. तुम्ही जिथे कामाच्या ठिकाणी आहे तिथे पण तुम्ही जाऊन करू शकता, पण नाही तर माझ्याकडे एखादी सवासिनी होईल माझ्या दारापर्यंत असं बघा. मग ती मैत्रीण तर एक तरी बाई असतीच ना, एखादी मैत्रीण असेल कोणीतरी असतातच आपल्या, मग त्यांना बोलवा तुम्ही त्यांच्याकडून. म्हणजे तुम्ही मांडणी केल्यावर त्या बाईच्या तू स्त्रीच्या आता मी सवासिनी नाही म्हणून बरं बर म्हणत बरं की एखादी स्त्री कारण परत असतं. मग सवासिनी आणि विधवा असा कधीही भेदभाव करायचा नाही. जी तुम्हाला स्त्री मिळेल त्यांची तुम्ही बोलू शकता आणि त्यांच्या तुम्ही यथाशक्ती आदर सत्कार करू शकता. कारण करा मार्गशीर्ष महिन्यात काही करण्याला जमलं नाही, नक्कीच हा दिवशी माता लक्ष्मीच्या पूजन करायचे आहे. ज्या काही सेवा मी सांगते आहे, लवंगाच्या अर्चन माता लक्ष्मीच्या चरणगावर तुम्ही लवंगाच्या अर्चन करू शकता. त्यांनी पहिला, दुसऱ्या, तिसऱ्या गुरुवारी कारण शक्य झालं तर नाही तर करू शकता, किंवा ज्यांनी केलं आहे ते सुद्धा आता करू शकता. दुसरा येते कुंकुवाच अर्चन, कुंकुम अर्चन करायचे आहे. कुंकुवानी अभिषेक माता लक्ष्मीला करायचे आहे. मग तुम्ही श्री यंत्रावर करा, माता लक्ष्मीच्या फोटोवर करा किंवा टाकावर करा, ते तुमच्या घरात उपलब्ध आहे तसं तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. 16 वेळी महालक्ष्मी अष्टकमल पठण करायच्या विसरू नका. खूप सुंदर सेवा आहे. काहीच करणं शक्य झालं नाही तरी आवर्जून करावे. महालक्ष्मी अष्टकमल पठण करावे. मग तुम्ही दिवसभरात टप्प्याटप्प्याने ही सेवा केलं तरी चालेल. एकच बैठकीत करावं असं नाही. एक वेळा तरी कमीत कमी श्री सुक्त म्हणावे. ज्या ज्या दारात दरवाजे श्री सुक्त मंच पठण केलं जातं, ज्या घरात माता स्थिर स्वरूपात वास करतेच. श्री सुक्तम माता लक्ष्मीचे अतिशय प्रिय आहे. एखादी म्हणून 3 वेळा म्हणा, 5 वेळा म्हणा, सेवा वेळ किती वेळा म्हणा, तुम्हाला जसं जमेल त्या पद्धतीने तुम्हाला श्री सुक्त पठण करायचे आहे. माता लक्ष्मीच्या बीज मंत्र ही ओम श्री नमः, ओम श्री नमः, ओम श्री नमः किंवा लक्ष्मी गायत्री मंत्र म्हणा. महालक्ष्मी नमः विष्णू पत्नी नमोस्तुभ्यं तन्मो बुद्धी प्रचोदया एखादी वेळ मंत्र म्हणू शकता किंवा 51 वेळी तुम्ही पठण करू शकता किंवा ओम श्री महालक्ष्मीयाय नमः मंत्राचा जप करू शकता किंवा ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः मंत्राचा जप तुम्ही केला तरी हरकत नाही. जे तुम्हाला जमतं जसं तुम्हाला जमतो तर तसं करायचा तुम्ही प्रयत्न करा. आता हे झाल्यावर व्यंकटेश स्तोत्राच्या आवर्जून माता लक्ष्मीला काय प्रिय आहे तर माता लक्ष्मीला भगवान विष्णूची सेवा प्रिय आहे. नक्कीच तुमच्या घरात अगदी दिवसभरात नाही जमलं तरी विष्णू सहस्त्रनाम हळू आवाजावर लावून द्या. कमीत कम तुम्ही श्रवण तरी करा. पठण केलं तर सहवून पिवळा किंवा भगवान विष्णूची सेवामध्ये एक येता ते विष्णू सहस्त्रनामावली ते पठण करू शकता. व्यंकटेश स्तोत्राच्या 3 वेळा, 5 वेळा, 7 वेळा तुम्ही पठण करू शकता. जसं जमला तुम्हाला जमेल तसे पद्धतीने तुम्ही करू शकता. कारण कोणाकडे किती सेवा करून घ्यायचे आहे हे परमेश्वराने ऑलरेडी ठरलेली असतो. करता करावीत तेच असतात. आपण फक्त निमित्त मात्र असतो. पण महिन्याभरात काही करायला जमलं नाही तर ह्या दिवस आहे तर भरपूर सेवा करा. जशी जमेल तशी एक वैकुंठ बैठकीत केली तरी हरकत नाही किंवा थोडी थोडी केलं तरी चालतं. नक्कीच आपल्या आराम आरामाला अगदी आपल्या आमाराला हळदीच्या लेपन करायचे आहे. तुमच्या घरात एक येणारे स्त्री ही लक्ष्मी स्वरूप माझ्या घरात आलेली आहे, त्या पद्धतीने तिच्या मानपान करावे. जर कुमारिका जे घालणार असेल तर किंवा कुमारिकांना तुम्ही बोलवलं असेल तर अर्थात त्यांच्या जे गोष्टी आवडतात मग तुम्ही रुमाल देऊ शकता, मेहंदीच्या कोन देऊ शकता किंवा गजरे, एखादी मुलांना ज्या काही गोष्टी आवडतात त्यांच्यामध्ये येते ते हेअरबँड वगैरे, बेल्ट वगैरे, क्लिप वगैरे, तुम्ही काही दान तुम्ही देऊ शकता. होईल तसं तुम्ही देण्याचा प्रयत्न करा. काहीतरी त्यांनी गोड धोड घ्या, एखादी फळ द्या, हे पद्धतीने तुम्ही करू शकता. पण सेवा बघा मांडणी तुम्ही करतो. माता लक्ष्मीच्या स्वच्छता प्रिय आहे, तिला सुगंध प्रिय आहे, तिला सुशोभीकरणा पण आवडत. पण हा पलीकडे पण माझ्याकडे जेवढा सामान आहे तेवढाच मला सेवा करायची आहे. कोणाकडे काय आहे त्यांच्याकडे आहे त्याच्यापेक्षा माझ्याकडे जे काही आहे त्याच्यात मला सेवा करायची आहे. नक्कीच अगदी नाही केलं काही करता आलं नाही. या संपूर्ण मार्गशीर्षमध्ये लग्न कार्य आहे किंवा सुखदुःख चालू असतात, त्या नाही करता आलं तर नक्कीच तुम्ही हा गुरुवारी ज्या काही सेवा सांगितल्या आहेत त्या नक्कीच करायचा प्रयत्न करा. ज्या जेवढा जमेल तेवढा तुम्ही करायला प्रयत्न करा. उद्यापन ताई उद्यापन करू शकता. तुमच्या इच्छा असेल तर तुम्ही करू शकता ताई, असा तुम्ही तुमच्या तुमच्या पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि तुम्हाला मासिक पाळी वगैरे आला तर तुम्ही तुमच्या मिस्टरांकडनं मांडणी करून घेतलं तरी, मुलांकडनं घेतलं तरी चालतं. तुमच्या इच्छा नसेल तर तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. ठीक, आजच्यासाठी फक्त इतकं झालेली आहे सेवा. स्वामींच्या चरणी मी तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच भेटूया नवीन एक व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री बाय बाय, श्री स्वामी समर्थ.